नमस्कार, मी Rahul Kulkarni. मला तर निव्वळ कल्पनेनंच अंगावरती शहारे आले की एखाद्या बाईचं बाळंतपण हे बाण, बांबू आणि ब्लेड यांनी होऊ शकतं. बरं, पुन्हा या तिघांच्या कॉम्बिनेशनवरती समजा त्या बाईला खूप त्रासच व्हायला लागला तर तिनं तो त्रास सहन करावा यासाठी तिला मोहाची दारू पाजायची. हे कुठलं चित्र आहे असं तुम्हाला वाटतंय? आपल्या महाराष्ट्रातलं, नंदुरबारमधलं. आणि मला दैनिक दिव्य मराठीचं खासच कौतुक आहे. श्रीमती दीप्ती राऊत ह्या उत्तमच पत्रकार आहेत आणि महाराष्ट्रानं अनेक वेळेला हे दाखवून दिलंय की एक उत्तम पत्रकारिता करत राज्य सरकारला योग्य ते प्रश्न विचारण्याचं काम इथल्या माध्यमांनी वेळोवेळी केली आहे. मी जे कोणाचीही बाजू घेत नाही, ज्यांचा कोणालाही कसलाही त्यांच्या बोलण्यातनं वास येत नाही त्यांच्याबद्दल बोलतोय. पण आज दिव्य मराठीने विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होत असतानाच महाराष्ट्राला लज्जा वाटेल अशी बातमी आज प्रकाशित केली आणि त्यांनी म्हटलंच असं की राज्यातील माता मृत्यू, अर्भक मृत्यू, नवजात मृत्यू कमी व्हावेत म्हणून महाराष्ट्र शासन गेल्या 1.5 वर्षामध्ये 771 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केलेली आणि तेवढा खर्च पण झाला. पण दुर्गम भागात ना योजना पोचल्यात ना शासनाची आरोग्य यंत्रणा. त्यामुळं आजही बांबूंच्या काड्या, ज्या आता तुम्ही स्क्रीनवर बघताय, बाणाची पाती आणि दाढीच्या ब्लेडनं प्रसूती केली जाते. हे धक्कादायक आहे, अंगावरती शहारे येतात. आपण एक पुरुष म्हणून ती सहवेदनाच फक्त व्यक्त करू शकतो, कारण आपल्या कुटुंबातल्या कोणत्याही स्त्रीचं जेव्हा बाळंतपण असतं तेव्हा कुटुंब किती काळजी घेतं. त्यासाठी आपण वेगवेगळ्या टप्प्यावरती सोनोग्राफी करतो, आयर्नच्या गोळ्या देतो, ब्लड प्रेशर वाढवू नये याची काळजी घेतो आणि अगदीच उत्तमातली उत्तम आरोग्य व्यवस्था कशी तिला देता येईल ही आपली प्राथमिकता असते. इथे ह्या आदिवासी महिलांसाठी तिथे आरोग्य व्यवस्था शिल्लकच नाही आहे, पोचलेलीच नाही आणि म्हणून हे सगळं सुरू आहे. आणि पुढचं धक्कादायक म्हणजे हे बाळंतपण कोण करते माहिती आहे? पुरुष दाया. कर आणि वेदना कमी करण्यासाठी येथे बाळंतणीला मोहाची दारू पाजली जाते. यामध्ये किती बाळं दगावली जातात आणि किती मातांचे मृत्यू लपवले जातात त्याची नोंदच नाहीये, असं भीषण वास्तव चिमलखेडचे नुराजी वसावे यांनी मांडलंय. 6 कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या जांघटी PHC पासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावरची ही परिस्थिती आहे. मागं नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू असताना मी हमखास जो नेहमीचा शिरस्ता असतो त्याप्रमाणे मी मेळघाट भागामध्ये गेलो होतो आणि मुख्य चकचकीत रस्ते ओलांडून तुम्ही अगदी 3-4 किलोमीटर आतमध्ये गेलात की तुम्हाला लक्षात येतं. आणि मी तो व्हिडिओ केला, माझ्या नावाने सर्च करा की विदर्भातल्या विकासाचं वास्तव म्हणजे चकचकीत समृद्धी मार्ग आहे का.
तर त्या भागामध्ये गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की तिथे अजूनही छोट्या छोट्या गोष्टी पोचलेल्या नाहीत हो. आणि त्या न पोचल्यामुळं होतंय काय, तर बेसिक आरोग्य सुविधा नाहीत, आरोग्य सुविधेपाठोपाठ बेसिक गोष्टीच नाही आहेत. त्यामुळं अनेक लोक स्थलांतरित झाले. जसं कोकणातले अनेक गावं विस्थापित होऊन मुंबईत चाळीमध्ये स्थिरावली, तशी ह्या नंदुरबार मेळघाट पट्ट्यातली सगळे लोक मध्य प्रदेश आणि गुजरातला गेले. Thanks to Gujarat, तुमच्यामुळं आमच्या महाराष्ट्रातल्या हजारो लोकांना रोजगार मिळतोय. बरं, नर्मदानी तीन राज्यांची जी काही विभागणी केली, तिथे आरोग्य सुविधा नाही आहेत, आरोग्य सुविधा नाही आहेत, बेसिक फॅसिलिटीज नाही आहेत, त्यामुळे लोक राहायला तयार नाही आहेत. बरं, आपल्याकडे सनदी सेवेमध्ये आल्यानंतर, कारण मी पुढे तुम्हाला आणखी धक्कादायक यातले संदर्भ सांगणार आहे आणि मी तुम्हाला विनंती करतो की हे व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या घरोघरी जाऊ द्या, आरोग्य व्यवस्थेतल्या महत्त्वाच्या लोकांपर्यंत जाऊ द्या. त्यांना तर दोष देऊच, पण त्यातनं काहीतरी सुधारणा झाली पाहिजे. काय करता येऊ शकतं? कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथे NGO काम करतात. सनदी सेवेतल्या आलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याची पहिली पोस्टिंग ही मेळघाट नंदुरबार परिसरात असते, गोंदियात असते, गडचिरोलीत असते, चंद्रपूरला असते, तरीही ही स्थिती आहे. असं का व्हावं ह्याचं आपण आकलन करू आणि म्हणून याच्यावरती उत्तर शोधलं पाहिजे. हिंद्या पावरा, ज्यांचं आता तुम्हाला बोलणं ऐकवणार आहे, ते काय म्हणतात ते ऐका.
हो. ते ई तीर छे काय? ये आम मर जातला ते बी आम जुवतरी, जन्म ये ते बी जुवतरी, पत्ती करीन तुड देतला ते बी इनी हम यहाँ मेकरे देख। लुड़ो से यहाँ मेकरे। ये जामनी वाली आपणे चालतरी। तुम काय मेलतला, तुम भी मालूम से।
तर हे जे काही बोलले, तर ते असं म्हणाले की बाई अडली की पहाडातून लोक येतात. आत्तापर्यंत हजारो बायकांची सुटका केली. एकदा बाळ पोटात गेलं होतं, त्याचे ब्लेडने तुकडे करून काढले. बाई अडली असेल तर तिच्या खाटेखाली गरम शेगडी ठेवतो, तिला गरम पाणी प्यायला देतो, मंत्र म्हणतो, ब्लेड आणि नाळ खड्ड्यात पुरतो. बाळ मेल्यानंतर ब्लेडनी तुकडे करून काढलं. पुढे वाहऱ्या वसावे आहे, ते म्हणतायत, ज्यांचे आत्ता तुम्ही, ते काय म्हणतात ते ऐका तुम्ही.
या काजो अट्टा किनो, तो इही सीधो फेरवीनो न, सीधो फेरवीत को इतनो अट्टा किनो, माथो तो इतने नहीं को इतने।
वाहरा वसाव्याचं असं म्हणणं आहे की वेदना थांबत नसेल तर बाळंतणीला मोहाची दारू पाजतो. माझ्या वडिलापासून हे काम आम्ही करतो. मी आत्तापर्यंत शेकडो बायकांची बाळंतपणं केली आहेत. आता माझा मुलगाही करतो. तेल लावून तिचा वार पाडतो. वेदना थांबत नसतील तर थोडी मोहाची दारू पाजतो. बोटीत घालून गुजरातच्या दवाखान्यात नेतात. बोट नसते तेव्हा मलाच बोलवतात. आणि धाडगावमध्ये नाण्यावर नाळ ठेवून बिलकी म्हणजे बाणानं कापतात तो नाळ, त्याचा तुम्ही फोटो बघताय. आणि बांबूच्या तंतूनं नाळ बांधतात आणि बांबूच्या पातीनं कापून बाळ मोकळं करतात, ते आहे.
अर्ध्या तासाच्या कळा आल्या आणि मेलेलं बाळ बाहेर आलं. घरातल्या ब्लेडनं मीच माझी नाळ कापली. धडगाव तालुक्यातल्या भांबरी गावातल्या गिरू कल्ला पावरा ह्या 40 वर्षाच्या बाईचं हे आठवं बाळंतपण आहे आणि ते त्या त्या सांगतात ज्यांच्या हातात ती ब्लेड आहे. आता ह्याच्यामध्ये राज्य सरकारनं सुरक्षित मातृत्वासाठी राज्यात एकूण पाच योजना आणलेल्या आहेत. एक आहे 46 कोटी जननी सुरक्षा योजनासाठी तिथे खर्च झाले. म्हणजे जननी सुरक्षा योजनेवरती 46 कोटी रुपये खर्च झाले, ती पहिली योजना. दुसरी आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजना, त्याच्यासाठी 44 कोटी रुपये खर्च झाले. नवसंजीवन योजनेसाठी 11 कोटी रुपये खर्च झाले. मातृत्व अनुदान योजनेसाठी 4 कोटी रुपये खर्च झालेत आणि प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अनुदान योजनेतनं 17 कोटी रुपये, असे एकूण 771 कोटी रुपये दिले. तिथेच शासनाची कीट अडगळीत पडलेली आहे असं आपल्याला दिसतंय. असं का व्हावं याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलं. आणि आपल्या विकासाचे सगळे संदर्भ हे जोपर्यंत ह्या महाराष्ट्रातल्या तळागाळातला, दोन राज्याची मी उदाहरण तुम्हाला, दोन प्रदेशाची उदाहरण सांगतो. कोकणात मी आत्ता होतो, मला काय लक्षात आलं, 22 वर्षापूर्वी मी कोकणात गेलो होतो, तेव्हापासून आत्तापर्यंत कोकणातल्या गावखेड्यामध्ये बरेचसे बदल झालेत. रस्ते चकाचक, पर्यटक मोठ्या प्रमाणात, पण गावं ओस पडतात. गावातल्या अनेक घरांमध्ये कुलुपं लागली आहेत आणि लोक आता शोधतात की या घराचे मालक कोण आहेत. अनेक शाळा बंद पडत आहेत. त्यात इंग्रजी माध्यमांचं शाळांचं फुटलेलं पेव हे तर आहेच, पण अनेक गावामध्ये लोक स्थलांतरित झाल्यामुळं आणि जननदर कमी झाल्यामुळं एक, दोन, तीन, एक विद्यार्थी दोन शिक्षक, तीन विद्यार्थी एक शिक्षक, अशा 30 शाळा आहेत आणि एकूण 300 शाळा आहेत की ज्या शाळा आता आपल्याला बंद करायचं, विद्यार्थीच नाही. ही कोकणातली स्थिती आणि मी मेळघाटातली सांगितली तशी. इतकं सुंदर जीवन आहे मेळघाटातलं, पण त्या सुंदर जीवनामध्ये ज्या भौतिक सुविधा असायला हव्यात त्या नाही आहेत. त्यामुळे अधूनमधून मेळघाटातल्या बालमृत्यूची, कुपोषित बालकांच्या मृत्यूची बातमी येते. आत्ता मी तुम्हाला सांगितले तशी बांबू, बाण आणि ब्लेड ही एक धक्कादायक, लज्जास्पद अशी गोष्ट मी महाराष्ट्राला सांगतो. त्यासोबत मोहाच्या दारूचं यातलं महत्त्व मी सांगतो आणि त्यानंतर आपण सगळे शांत बसतो, कारण अवघा महाराष्ट्र हा संपूर्णपणे प्रतिक्रियावादी झालेला आहे. काही घडत नाही असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. खूप चांगल्या काही गोष्टी घडत आहेत, पण जो आपल्या विकासाचा व्यापक दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा तो नाही आहे, हे मात्र मान्य करावं लागेल. शहरं चकाकीत झाली आहेत, टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, मस्त मेट्रो होत आहेत, समृद्धी महामार्ग झाला आहे, आता शक्तिपीठ होतो आहे, वाढवण बंदर होतोय, बुलेट ट्रेन येते आहे, हे सगळं सुरू आहे. मुंबई गोवा एक्सप्रेसवे आता 2026च्या मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण करेन असं नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा नव्याने सांगितले. पण ह्या महाराष्ट्रातला आदिवासी, SC, ST समुदाय, OBC समुदाय, खुल्या प्रवर्गातले लोक जे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहेत त्यांच्यासाठी काय, असा मूलभूत प्रश्न आहे आणि तो या बातमीतून पुन्हा पुन्हा दिसतोय आपल्याला. थांबूया.